आज मसाले भात बनवायचा प्लॅन होता, जो आपण लग्नाच्या पंक्तीत लहानपणी खाल्लेला. आम्ही नेहमी बनवतो असा मसाले भात, कारण आवडतो तो आम्हाला. काही नाही, थोडीफारच तयारी करावी लागते. म्हणजे मी माझ्याप्रमाणे जसा करते तसं. जिरं मोहरीची फोडणी देणं, थोडे गरम मसाले टाकले आणि त्याच्यानंतर मिरची, आलं आणि लसूण ह्याची पेस्ट टाकली आणि कढीपत्ता, तमालपत्र, त्याच्यानंतर मसालेमध्ये घरचा मसाला आमचा, धना जिरा पावडर आणि हळद आणि त्याच्या आतमध्ये मटार, बटाटे आणि वांगं. मी वांगं टाकते मसाले भातामध्ये, त्यामुळे चांगली वेगळी चव येते त्याला. ते सगळं असं परतून घेऊन काजू पण टाकलाय त्याच्यामध्ये मी. काजू थोडाफार टाकायचा म्हणजे जरा एक छान वेगळीच मस्तपैकी क्रंच येतो असं मध्ये खाताना आपण. त्याच्यानंतर हे सगळं रेकॉर्डिंग मी एका हाताने करत होती. एका हातात मोबाईल आणि दुसऱ्या हाताने सगळ्या गोष्टी करत होती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भात सगळं परतून घेऊन, चांगली भाज्या परतून घेऊन, मग भात टाकून तांदूळ धुवून थोड्या वेळापूर्वी ठेवलेले, ते चांगले त्याच्यामध्ये मिक्स करून घेतले. थोडे चांगले परतवून घेतले. नंतर गरम पाणी टाकलं त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी 2 चमचे तूप टाकलं आणि कुकरला मग चांगलं परतून एक चांगली उकळी येऊन द्यायची आणि त्याच्यानंतर कुकरला कुकरला लावून द्यायचं आणि शिट्टी येण्याची वाट बघायची. 3 शिट्ट्यांमध्ये व्यवस्थित होऊन जातो. आणि असा मसाले भात लहानपणी तर प्रत्येक लग्नाच्या पंक्तीमध्ये असायचा. हल्ली आपण पुलाव बनवतो, वेगवेगळ्या प्रकारचे भाताचे प्रकार बनवतो. पण असा मसाले भात तुम्ही एकदा करून नक्की पहा. एकदम फळफळीत छानपैकी झालेला. सुयोगनी तर एवढा आवडीने खाल्ला. आता आम्ही आणि सुयोग दोघंच होतो. मनोहर दिल्लीला गेलेला. तर ह्याच्यातला बराचसा भात राहिला दुसऱ्या दिवशी. पण तोही आम्ही दुसऱ्या दिवशी चांगला आवडीने खाल्ला. खूप छान झालेला. आता चव काय तुम्हाला मी सांगू नाही शकत. ती जर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की या माझ्या घरी. तुम्हाला नक्की खायला देईन. एन्जॉय.